सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
लोणार नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी नगरवासियांना नळ योजनेद्वारे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी पिण्यास देऊन मानव अधिकाराचे उल्लंघन केल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बशिरे यांनी केली. नगर परिषद लोणार येथील मुख्य अधिकारी यांनी शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी किमान आठवड्यातून एकदा देण्यात यावे, याकरिता डॉक्टर गोपाल बशिरे यांनी अनेक वेळा विनंत्या केल्या, निवेदनं दिली. गजानन जाधव यांनी मे 2023मध्ये आमरण उपोषण केले, तेव्हा मुख्य अधिकारी यांनी लेखी आश्वासन देऊन 10 दिवसातून एक वेळा स्वच्छ व फिल्टर पाणी पुरवठा करू असे लेखी आश्वासन देऊन सुद्धा मुख्य अधिकारी यांनी जाणून बुजून किंवा त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्या कारणाने त्यांनी रीतसर या पाणी प्रश्नाकडे डोळेझाक केलेली आहे आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाणीच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला 20 ते 30 दिवसातून एका वेळेस शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येत आहे. दिनांक 12 डिसेंबर 2023ला नगर परिषदने पाठवलेले पाण्याचे नमुने अहवाल क्रमांक 5779/8 दिनांक 17/1/2024 नुसार सदरील पाणी पिण्यास अयोग्य आहे असे मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ, जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा, बुलढाणा यांनी कळवले होते. त्यांनी कळवले, परंतु सदरील पाण्यावर कुठली प्रक्रिया न करता तसेच दूषित पाणी लोणारवासियांना पिण्यासाठी सोडतात. या कारणाने लोणार शहरातील शेकडो अल्पवयीन मुले, वृद्ध हे डायरिया, पोटाचे विकार व कावीळसारख्या विकाराने ग्रस्त झाले आहेत. या प्रसंगी बुलढाणा जिल्हा उपअधिकारी, लोणार तहसीलदार, लोणार नगर परिषद मुख्य अधिकारी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शहर प्रमुख गजानन जाधव, उपतालुका प्रमुख परमेश्वर धातोंडे, श्रीकांत नागरे, राजू बुधवत, श्रीकांत मादनकर, लुकमान कुरेशी, इक्बाल कुरेशी, तानाजी अंबोरे, तानाजी मापारी, अश्रुबा धारकर, राजू धातोंडे, गणेश पाठे हे उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.